वक्रतुंड महाकाय.
अरे काय झालं?
माझ्या दीदी माझ्या मम्मीला सोडून आहे ना माझ्या मावशीकडे आलोय अभ्यास करायला.
आणि मग
व माझी मावशी आहे ना मला खेळू बी नाही देत, खाऊ बी नाही देत, फक्त अभ्यास कर म्हणे. 12 महिने अभ्यासच करत राह म्हणे. मला खेळायला बी नाही सोडत. मी रोज अभ्यास करतो.
कितीला आहे
मी 6वीला गेलो आता.
मग? आणि मम्मी आई कुठे राहते तुझी आई बाबा?
माझी आई खेडेगावात राहते.
मग तिने अभ्यास का, तिचं काय चुकीचं आहे? अभ्यास का नाही करत आहे?
मी अभ्यास रोज करतो, मला खेळायलाच नाही पाठवत ते.
अरे काय करायचं आता? तुझं कसं आहे माहिती का, तू तिने सांगितलं तेवढा अभ्यास करायचा, मग खेळायला जायचं. असा टाइम बनव ना तू रोज, मी 2 घंटे अभ्यास करणार, 2 घंटे खेळणार. तिचं पण काय चुकीचं आहे? आता तिने काय केलं, तिच्या मम्मीने जवळ तुला ठेवलं नाही का तुला इथं? मग तू असं रोज येऊन बसतो का ती रडत? रोज मारते का ती?
हो, रोज मारते ते मला.
मग तू तिला समजून सांगायचं का मारते, काय कारण असेल ना ते. तुला कोड्या करतो का रोज काही?
नाही, काहीच नाही करत. मी रोज अभ्यास करतो. मी फक्त सांगतो तुला, मला खेळायला जायचं ते जाऊ नाही देत.
तरी पण मारते का? मग खेळायला मित्र आहे का तुझ्याकडे? मित्र आहे का पोरं?
मित्र आहे पण ते खेळू नाही देत मला.
बरं बरं. आता तुम्ही कुठे राहिले? इथंच राहिले का?
हा, इथंच राह.
आता आता मग तुझ्या ताईला माहिती का तू इथे म्हणून? तू रोज इथे माहिती का?
नाही.
आता ती शोधत असेल ना तुला घरी, मग तिला किती परेशान होईल माहिती का? जा बरं घरी. का नाही जाणार?
नाही, मला नाही जायचं, ते माराल मला अजून.
अरे नाही ना मारणार, मी येऊ का तुझ्यासोबत?
चला.
पण मला घर नाही ना माहिती, मला घेऊन जाशील?
हा, घेऊन जाऊ तुला.
ताई थांब. ती आहे का ताई तुझी?
हा, तीच आहे.
आता आली तुला मारायला बघ, आता मारते तुला, ये.
सगळीकडे शोधलं याला, हा इथे काय करतोय? कोणासोबत बसलाय हा?
दादा आली ती, त्याला मारल आता.
अरे
काय रे, इथं काय बसलाय?
ही ताई आहे का? मावशी आहे का?
हा, ही माझी
मावशी.
आणि हे कोण आहे, ओळखतो का तू?
मावशी. नाही.
चल.
हे मार.
कोण आहे तुम्ही?
तुझं नाव काय?
का बरं?
नाही नाही, याला का मारते?
आमचा पर्सनल विषय आहे तो, तुम्हाला काय करायचंय?
अरे तो पर्सनली तुमचं मान्य आहे, पण तो रडत बसतो नाही ते येऊन रोज.
कशाला रडल तो? काय रे, काय सांगितलं तू यांना?
म्हणजे शिकायला ठेवलं तर मारता का तुम्ही त्याला?
थांबा थांबा, यांना काय सांगितलं तू आपलं?
काही नाही सांगितलं.
मग काय सांगितलं? मी मारतो तुला असं?
नाही.
आओ हात सोडा त्याचा, हात सोडा त्याला.
नाही नाही, मारायचं नाही बरं का, आधी सांगतो. नाही तर मी माझ्या घरी ठेवायला शिकायला ठेवायचं सांग.
का बरं? तुम्हाला काय करायचंय पण? अहो तुम्ही तुमचं तुमचं काम करा, तुम्ही इथं का बरं आले?
आम्ही आहे ना.
काय प्लॅन आहे तुमचा?
नाही मी मग बरं तुमचा नंबर द्या, काय अडचण आहे तर मला ताईचा नंबर दे, मी तिला समजून सांगतो.
लहान मुलांना उचलून घेऊन जायचा प्लॅन आहे का? कशाला नंबर देईल तो?
द्या ना नंबर, काय असेल त्याची.
तुम्हाला काय अडचण आहे का त्याची? सांगा
नाही, तुमचं नाव काय?
काय करायचंय. चल चल तू.
अहो तुमचा नंबर.
असं कोणाला पण काही पण घरच्या गोष्टी सांगायच्या नाही.
आणि
अनोळखी व्यक्ती तुला उचलून नेलं मग काय करायचं?
आम्ही उचलून देणार दिसतो का?
करणार आहे?
उचलून देणारा दिसतो का?
काय करणार आहे?
उचलून देणार दिसतोय का मी? तसं माणूस वाटलो का?
अहो त्याचा हात सोडा आधी, तुम्ही त्याचा हात सोडा.
मारायचं नाही बरं का.
चला, काय चाललंय तुमचं इथं?
बरं मारायचं नाही.
मी आरडाओरडा करेल, लोकांना बोलवल.
अरे नाही नाही, एक मिनिट, तुमचा ॲड्रेस कुठे आहे?
त्याला त्याला सोडा आधी.
घराचा ॲड्रेस कोणता आहे?
काय करायचंय?
म्हणजे कधी मारलं का बघायला येईल नाही मी तुम्हाला.
अरे या माणसाला काय? का बरं?
म्हणजे नाही, पोलीस नाही, मी समाजसेवक आहे.
पोलीस आहे तुम्ही? त्याचे आई वडील आहे? मग कोण आहे? चला उठा, काही समस्या वगैरेची गरज नाही, सोडा त्याला.
समाज
चल रे. आणि असं कोणाच्या पण नादी लागायचं नाही
काय भलाई, काय त्या मुलीला एवढं बोललं, भलाईचा जमानाच नाही राहिला. चांगलं मग बोललं तिला, काय माणसं झाली विचित्र. जाऊ दे, आपल्याला काय करा, मरू दे मारू दे, आपलं काय चाललं विषय. अरे आज पण मारला का रे तुला?
हो दादा.
तिला सांगितलं होतं ना काल नको मारू म्हणून, नाही ऐकत का?
नाही ऐकत ती.
आता जर ती आली रे, मी तिला ती दोन गालात देईल तिच्या, मीच तिला मारेल.
दादा, जर तू तिला मारलं तर तेच तुला मारून फेकल दादा ती.
हां हां, एवढी खतरनाक आहे
हा, सगळ्यांना मारून फेक.
ती तर किती बारीक आहे.
बारीक दिसते पण लई हे आहे ती, लई मोठी आहे ती.
असे आहे का? नाही तर ती यायच्या आधीच मला कल्टी मारावं लागेल. हा घे चॉकलेट, मस्त आहे काय चॉकलेट का?
हा. हा.
अरे आली, येते बरं का ती, तुला घ्यायला येते.
दादा, पळायचं का?
आता बोलतो. नाही नाही, अरे एवढं काय घाबरतो तिला, येऊ दे रे, मी बोलतो ना तिला. बघ तिकडं आली ती.
ती पाय.
हा. परत त्याच्यासोबत बसलाय का?
दादा, दीदी आली, चल पळू आपण.
अरे काय नाही घाबरत मी,
काय काय रे, तुला मी त्या दिवशी पण सांगितलं होतं ना, हात सोडा त्याचा. काय तुम्ही कोण आहे पण?
सांगितलं ना तिला मारायचं नाही. काय
मावशी, या काकांनी मला
मला सगळं समजतंय बरं का या माणसाचं.
ऐक ऐक,
चॉकलेट दिलं.
थुक ते, थुक पटकन, थुक आधी, थुक ते, थुक थुक पटकन.
हे ए नको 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 नको, चांगलं चॉकलेट आहे. काय तुकायचं?
का बरं? चला, काम नाही तुम्हाला काही?
अरे मी तिची दोस्ती करतोय, मी दोस्त चांगली मैत्री मैत्री करतोय.
तुम्ही का बरं त्याच्याशी बोलताय? हात सोडा त्याचा, हात सोडा. काही गरज नाही मैत्री.
आणि तुझं नाव नाही सांगितलं ना काल, काय काहीतरी नाव सांग ना, काय असेल ना.
काय गरज आहे तुम्हाला? मला समजतंय काय मग कोणत्या टाईपचा माणूस आहे तू.
सुमन, प्रिया, दीपाली.
मी हिला लोक गोळा करत बरं का. नीट राहायचं.
अरे पण चांगली मदत करतोय ना.
चला कामाला लागा, कामाला लागा तुमच्या. चला पटकन, चला काम करा तुमचं. रोज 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 बघते मी, मला सगळं समजतंय काय चाललंय.
बरं मी घरी येईल मदत करायला.
आणि तू पण हे लोक तुला काही खाऊ टाकून देतील तुझ्या जेवणामध्ये, मग काय करशील तू?
काय चाललंय म्हणजे मदत? हो मी तसलं ना, तसला माणूस दिसतो का तुम्हाला?
तसलाच माणूस दिसतोय मला तू. चल जा इथून, तुझ्यासारख्यांना चांगलं ओळखते मी, समजलं ना?
अरे भलाईचा जमानाच नाही राहिला.
हा चल चल पुढं चल, चल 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 चल, रस्ता बघ पुढं चल, चल पुढं बघ, चल रे.
ए पाहून गेली बरं का, मी पण काही कमी नाही, पाहून घे.
आणि परत यायचं नाही गार्डन मध्ये. हा माणूस जर दिसला ना सगळ्यात आधी मला बोलवायचं, पोलिसालाच बोलवलं नाही तर. नीट राहायचं, यायचं नाही.
ए पाहून गेली बरं का मी.
चल पुढं चल. आला मोठा. असं नाही करायचं बरं का, समजलं का? हे बघ तुला आता परत सांगते हं, या गार्डन मध्ये परत यायचं नाही, इथे येऊन बसायचं नाही. कसे कसे लोक राहतात, तुला जर उचलून नेलं तर काय करायचं आपण? तुझ्या मम्मीला पण बोलवलंय मी आता, नको झालंय. तो बाबा पाहिलं ना कसा बोलत होता, मागे लागला उचलून घेऊन गेला, गुंडासारखा दिसतोय. मग काय करशील तू? हा
सॉरी.
असं नाही करायचं बेटा, चल घरी जाऊ, तुझ्या मम्मीला पण बोलवलंय आपण. हॅलो, काय ग, आली का तू? ये बरं इथं, आपल्या इथं समोर गार्डन आहे ना, इथे खालीच आहे मी, ये. हा आली, 2 मिनिटं ये. ये लवकर.
काय हिचे सारखे फोन येत असतात. काय एवढं फोन करून अर्जंट बोलून घेतलं मला?
काय ग, बस इथे.
काय झालंय?
अगं काय सांगू तुला, नुसता वैताग आलेला आहे मला.
काय झालं?
एक तर तू मला त्याला पाठवलं शिक्षण करायला, मी त्याला सांभाळते, तर हा मुलगा येऊन इथे बसतो. त्याला सांगितलं अभ्यास करायला, तर अभ्यास करायला नको. काय झालं का, मला हे लागतंय, मला भूक लागते, अभ्यास करायचं नावाने डायरेक्ट काहीच करत नाही तो. त्याचे टीचर मला बोलतात, त्याचे ट्युशनचे टीचर पण मला बोलतात. आणि इथे येऊन बसतो, गार्डनमध्ये बसतो, एक अनोळखी माणूस रोज येतोय सध्या, आणि तो त्याला मस्त चॉकलेट देतोय, काही ना काही खायला देतोय, आणि त्याला म्हणतो तुझ्या दीदीचं नाव काय, नंबर काय, कुठं राहतो, असं त्याला विचारतोय.
हम्म.
मग काही झालं पुढं मागं तर काय करायचं? तो माणूस जायचं मागं लागलाय असं वाटतंय मला तर. तो माणूस, याला काय कळतंय, हा तर लहान आहे ना.
कशाला जायचं तू कुठे? मावशी सांगते ते ऐकत जा ना.
मला रोज अभ्यास करायला लावते ती मावशी, मला खेळू नाही देत.
मग करायचं नाही का अभ्यास? कशाला पाठवले तुला माझ्याजवळ? घेऊन जा त्याला तुझ्या तुझ्या घरी, नको मला तो झंझट पण नको.
पण आता माझा जॉब असतो म्हणून मी त्याला तुझ्याकडे पाठवलंय.
पण नाही ना, तो ऐकत नाही ना माझं. त्याला तर वाटतंय मावशी तर वाईट आहे, तर दुसऱ्या लोकांना जाऊन सगळं सांगतो असं आहे तसं आहे, मावशी अशी आहे. अनोळखी लोकांना घेऊन जाईल ना उचलून त्याला. तू तर मलाच बोलशील ना लक्ष नाही दिलं का म्हणून. न सांगता निघून जातो तो.
तू कशाला कुठे जातो?
त्याला शोधत शोधत आले मी इथे.
मला रोज मारते ती, म्हणून मी इथं येऊन बसत.
तू पण का मारते त्याला रोज?
मला काय हौस आली का त्याला मारायची? कुठे मारलं रे तुला मी?
तू समजून सांगायचं ना त्याला. लहान आहे तो अजून, त्याला कळत नाही, लहान आहे तो.
अभ्यासालाच सांगते फक्त मी त्याला. एक काम कर, तुझ्या घरी घेऊन जा, नकोय मला तो. कशाला आपल्या बहिणींमध्ये पुन्हा वाद होईल आणि किंवा आपले नातं खराब होईल. चल त्याला घेऊन जा तुझ्या तुझ्या घरी. नाही नाही, तू त्याला घेऊनच जा.
असं कसं घेऊन जाऊ मी त्याला लगेच? आता माझ्या जॉबमुळे मला त्याला घेऊन नाही जाता येणार.
का बरं? हे बघ, आता तो माणूस घर सारखा सारखा येईल. याला एक तर तो माणूस खूप आवडायला लागलेला आहे आता आणि तो त्याच्यासोबतच जातो. तो माणूस म्हणतो मी त्याला घेऊन जाईल, मी समाजसेवा करल.
दीदी, तो माणूस मी तुला लय आवडतो.
कोणता माणूस?
ए शांत बस, काही पण नको बोलू. हे बघ असं बोलायला, हे बघ कसं बोलायला लागलेलं आहे.
कोण माणूस आहे तो? थांब, मी बघते त्याच्याकडे पण.
याच्याकडे लक्ष दे जरा, नाही तर याच्या पप्पांना बोलवून घे. काय काय.
हा, त्याचे पप्पा पण येणार आहे आता मिलिटरीमधनं. त्याला.